पे क्या समझता है तो बता.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता News MahaNayak, मी Vicky Deshattiwar. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक 4 मध्ये. जसं सार्वत्रिक निवडणूक नगर परिषद पांढरकवडा याच्या निवडणूक लागलेल्या आहेत, तर आज आपण एका विकासाच्या कामासंदर्भात आपण बोलणार आहोत. हा जसं आहे हे रोड आहे, मी आमच्या कॅमेरामॅनला सांगतो रोड दाखवावे. हा हे पूर्ण रोड आहे, हे बघा, हे रोड दिसत आहे तुम्हाला. हा आणि माझ्याकडे जेव्हा येईल तुम्ही, हा तर हे पूर्ण गड्डा आहे, हा स्लोप आहे इथं आणि नंतर चढ आहे, तर या ठिकाणी पाणी येते. हा हे आपल्या बाया बोलणार आहेत. का झालं हे नाली कसे?
नाली आम्हाला ये लली बोल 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 लली बोल, मला मराठी बरोबर येत नाही.
रस्ताच नाही, जाऊन पहा तुम्ही तर आम्हाला, आम्ही तरच वोट देतो, नाही तर देत नाही आम्ही वोट.
का झालं, का झालं नेमकं सांग.
कचरा पुरा एवढाच समरून आहे, काहीच नाही देऊन राहिले.
कचरा आहे इथं.
डुकरं तिकडले इकडे आणून सोडून राहिले, घराचे कुपाटे पुरे तोडताड करून ठेवून राहिले, घरात घुसते डुकरं.
हो.
बरसातीत आम्हाला कमी त्रास आहे का? आता असे ओट राहिले तेव्हा येते, आणि ते झालं का तर मग डबल कोणीच नाही येत आमच्याकडं.
5 वर्षात तुमच्याकडे कोणी नाही आले का?
कोणीच नाही आले. आम्हाला 10 वेळा नगर परिषद मध्ये जावं लागते, अर्ज द्या म्हणते. लाईट आत्ता आला, 4 महिने झाले बंद होतं लाईट.
हो का? कधी आला लाईट?
खांब्याचं कधी आलं बा सांगा, नाही सांगा. परवाच्या दिवशी आला ना. हा त्याला वोट द्यायचं होता म्हणून टाकले लाईट. नाही तर
पहा मित्रांनो, आपण बघत आहे की लोकांची तळमळ आहे बोलायची, पण कधी कधी काय होते की बोलण्यासाठी पण लोक हिंमत करत नाही. अशा परिस्थितीमध्ये हा विषय आहे की नगर परिषद पांढरकवडा तर
काय म्हणते रस्ता देईन तेव्हा आम्ही वोट टाकू.
म्हणजे कचऱ्याचं तुम्ही व्हिडिओ शूटिंग आपण घेऊ शकता. थोडं का
कचरा दाखवून दे लली बोमल अजून.
हे कचऱ्याचं साम्राज्य इथं आहे. यांचं हेच म्हणणं आहे, या कचऱ्यामुळे काय परिणाम होतात, तब्येतीवर परिणाम होतात, अनेक गोष्टी आहे. तरी आजपर्यंत नगर परिषदने याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे, असंच म्हणणं या इच्छा वार्डातील प्रभाग क्रमांक 4 मधील जनतेचं आहे.
अजिबात पाणी नाही उन्हाळ्यात.
पाहत रहा News MahaNayak, मी Vicky Deshattiwar. धन्यवाद.